राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर आज सकाळपासून कमी झाला. मात्र मागील 4 दिवसांमध्ये जोरदार पावसाने पिकांचं अतोनात नुकसान झालं. राज्यात आज आणि उद्या अनेक भागात पावसाचा अंदाज आहे. तर शुक्रवारपासून पावसाचा जोर कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात कालही पावसाने अनेक भागात दणका दिला. कालपासून आज सकाळपर्यंत राज्यातील 49 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्यातील ही मंडळ आहेत. तर राज्यातील अनेक भागात आज पावसाचा जोर काहीसा कमी झाला होता. हवामान विभागाने आज विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाचा अंदाज देण्यात आलाय. उद्याही विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. त्यानंतर मात्र राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. शुक्रवारी विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. शनिवारी आणि रविवारी पावसाचा जोर आणखी कमी होऊन कोकण आणि विदर्भात पावसाची उघडीप राहणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.